नमस्कार, मी धनश्री, धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना शिरोळ्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे ना असा हिरवागार कवळा असा पातळ असा शिरोळा घ्यायचा आहे. मधून कापून घेऊया. हे जे वर असं धारदार असतं ना, काढून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं काढायचं आहे, खूप असं पूर्णच साल नाही काढायचं आहे. बघा, हे अशा प्रकारे हे पूर्ण काढून घ्यायचं आहे. मी शिरोळा आधी धुवून घेतलेला होता. आपण ना इथे ह्याच्या शिरा पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. ह्या भाजीला ना कापून घेऊया. या भाजीची ना खूप बारीक तुकडे नाही करायचे, कारण मग ती शिजली ना की किती खूप बारीक होते. हे अशा प्रकारे मी चिरून घेते, बघू शकता. असे मोठे मोठे काप करायचे, फक्त असे वरून चार भाग करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपला मसाला आहे ना तो ह्याच्यामध्ये पूर्ण जाईल. इथे आपण ना भाजी पूर्ण चिरून घेतलेली आहे. मी असे वरून काप केलेले आहेत. आता आपण ही साईडला ठेवून घेऊया आणि ह्याच्यासाठी लागणारा मसाला आपण करून घेऊया. इथे वाटण्यासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे. मी अगदी पाव किलोच शिरोळा आणलेला, त्यामुळे मी खोबरं वगैरे सगळं प्रमाण थोडं थोडं घेतलेलं आहे. इथे सुकं खोबरं आपण भाजून घेणार आहोत. कढीपत्ता आहे. फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे. कोथिंबीर कमी होती म्हणून मी थोडीशी घेतली आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला, त्याचे तुकडे करून घेतले आहेत मी. इथे खोबरं ना थोडंसं असं सोनेरी करून घ्यायचं आहे. इथे ना गॅस बंद केला आहे. खोबरं ना छान गोल्डन झालेलं आहे. ह्याच्यात ना एक अर्धा चमचा सफेद तीळ आहे, ते टाकते. गॅस बंद केला ना की तीळ टाकायचे, नाही तर मग तीळ ना उडतात. आणि बऱ्यापैकी माझी कढई आहे ना गरम आहे. एक चमच्याला थोडं कमी चण्याचं पीठ आहे, हे टाकून घेऊया. गरम कढईमध्येच हे भाजून घ्यायचं आहे. आल्याचा तुकडा, इथे हिरवी मिरची आहे, ती पण टाकून घेऊया. लसूण आहे आणि तसेच कोथिंबीर पण आहे. कढीपत्ता आहे, हा पण टाकून घ्यायचा आहे. ठेवून घ्यायचं एक 10 मिनटं तरी. हे गार झालं ना की मिक्सरला वाटून घेऊया. इथे कढई ठेवली आहे, एक पळी तेल टाकायचं. तेल गरम झालं ना की थोडं हिंग टाकून घ्यायचं आहे, थोडं जिरं, थोडी राई. जिरं आणि राई तडतडली ना की कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण इथे छान आहे ना भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा गरम होतोय, त्याच्यावरच आपण हळद टाकणार आहोत. थोडी धणा पावडर आहे, अर्धा चमचा जिरा पावडर आहे आणि इथे अर्धा चमच्याला कमी गरम मसाला आहे. आपण हिरवी मिरची पण वापरली आहे आणि ती पण लवंगी आहे, तर त्यानुसार इथे मसाले टाका. इथे आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. इथे टोमॅटोवर थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे.
इथे टोमॅटो आहे ना मऊ झाला आहे. आता आपण हे जे वाटलेलं वाटण आहे ना हे टाकून घेऊया. ते गॅस कमी केलाय. आता आपण इथे मसाले टाकून घेऊया. इथे अर्धा चम्मच काश्मीरी लाल पावडर आहे, मालवणी मसाला आहे, हा टाकून घेऊया. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपण आता ही शिरोळी आहेत ना ही ठेवून घेऊया. गॅस कमी करायचा आहे. अशी आपण थोडं मीठ टाकलेलं, आता थोडं मीठ टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं. इथे लास्टला ना मी मॅगी मसाला टाकणार आहे. अगदी अर्धा चम्मचच टाकायचा आहे आणि पाणी नाही टाकायचं. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे. पाणी टाकून शिजवायचं नाही आहे, वाफेवर शिजवायचं आहे. ना 10 मिनटं झालेले आहेत. आपण बघूया भाजी. भाजीला छान पाणी सुटलंय. वरून पाणी टाकलं ना या भाजीत तर ना भाजीची चव जाते, त्यामुळे ह्या भाजीत कधी वरून पाणी नाही टाकायचं. वाफेनी ती शिजवून घ्यायची, खूप छान होते एकदम. अजून आपण तिला शिजवून घेऊया. 10 मिनटं झालेले होते, तोपर्यंत इथे आपल्या चपात्या पण झाल्या आहेत. इथे परत आहेत ना 6-7 मिनटं झालेली आहेत. आपण बघूया एकदा भाजी परत. इथे ना भाजी छान शिजलेली आहे. इथे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वरून शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. मी टाकते, टाकून बघा. आणि शेंगदाण्याचं कूट आहे ना नेहमी वरून टाकायचं, खूप असं छान क्रंची लागतं. आधीच टाकलं ना तर खूप ते असं मऊ पण पडतं. तर इथे गॅस बंद करून टाकूया. इथे आपली ना शिरोळ्याची भाजी झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करूया. आपली प्लेट रेडी आहे. तोंडी लावायला मी 2 दिवस झाले लोणचं केलेलं होतं, तर ते आहे, काकडी आहे, चपात्या झाल्यात आपल्या. नक्की ट्राय करा, इतकी सुंदर भाजी होते ना, जे खात नसतील ना ते सुद्धा खातील, एवढी छान होते. आमच्या इथे ह्याला शिरोळा म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा तुम्ही भाजी कशी करता हेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा. बाय.